ही आमची एक खानदानी परंपरा आहे. एकदा शब्द दिला की परत मागे नाही.
नमस्कार, मी पत्रकार महेंद्र शेंडे. आपल्याला माहितीच असेल की मधल्या काळामध्ये बंद करून, संप करून, लाठ्या काठ्या खाऊन शेतकऱ्यांनी त्यांचा हक्क मिळवला. सरकारला निवडणुकीच्या तोंडावरती का होईना, मतांचा विचार करून का होईना, कर्जमाफी घोषित करावी लागली. कर्जमाफी घोषित झाली, पण प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याच्या वाट्याला त्याच वेदना, तेच पुन्हा पुन्हा संकट आणि पुन्हा पुन्हा तीच तीच वेळ, तेच दुःख त्याच्या वाटेला येत राहिलं. मग मधल्या काळामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीला शेवटी हा वैतागलेला शेतकरी, हतबल झालेला शेतकरी एक मराठी माणूस म्हणून, मराठी माणसाचं एक नेतृत्व म्हणून राज ठाकरे यांच्या भेटीला गेले. सरकारने हजारो कोटी जाहीर देखील केले, सरकारने लाखो करोडोंच्या पॅकेजच्या घोषणा देखील केल्या, पण त्याने सुद्धा शेतकऱ्याची परिस्थिती जिथे सुधारली नाही तिथे केवळ राज ठाकरे यांचं एक आश्वासन, राज ठाकरे यांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं जे वक्तव्य केलं, जो त्यांना एक प्रकारे विश्वास दिला, तो राज ठाकरे यांचा विश्वास मात्र आज शेतकऱ्यांना कामी आलाय. राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकऱ्यांच्या कामी आली आहे. ती नेमकी कशी हे आपण आता आपल्यासोबत शेतकरीच आहेत त्यांनाच विचारूयात. मुळात तुम्ही मुंबईमध्ये किती दिवसापासून आहे, मुंबईत का आला?
हो, आमच्याकडे राजसाहेब ठाकरे चांदूरमध्ये एक महिन्यापूर्वी आले होते. तर तिथं ते म्हणाले की शेतकरी आत्महत्या करतोय. तर मग त्यांनी आम्हाला असा विश्वास दिला की मुंबईमध्ये कांदा महाग आहे, इथं कांदा फुकट आहे आमच्याकडे, तर तुम्ही या, आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य मुंबईमध्ये करू कांदा विक्रीसाठी. शेतकरी ते ग्राहक अशा प्रकारे तुम्ही कांदा विकू शकतात आणि आम्ही तुम्हाला सहकार्य करणार.
ही आमची एक खानदानी परंपरा आहे. एकदा शब्द दिला की परत मागे नाही.
या विश्वासामुळे आम्ही कॉन्टॅक्ट केला असता आम्हाला हे रावले साहेब यांचा नंबर मिळाला आणि त्यांनी पण आम्हाला विश्वास संपादन केला की तुम्ही याच. दिवसातून 4-4 वेळेस त्यांनी आम्हाला फोन पण केले. तर मग म्हटलं आपला नाही तर तिथं कांदा फुकट जातोच, तर जाऊन पाहायला काही हरकत नाही. तर ह्यामुळे आम्ही आलो. काल सकाळी आम्ही आलो. तर मागच्या वेळेस आम्ही आलो तर 2500 किलो कांदा विकायला आम्हाला 4 दिवस लागले, तरी त्याच्यामधला बराचसा कांदा शिल्लक राहिला होता. पण इथं आल्यावर आमचा 2500 किलो कांदा आम्ही एक दिवस आणि फक्त नंतर 2 तासामध्ये पूर्ण विकून आणि समाधानकारक पैसे पण आम्हाला झालेले. तर फक्त हे महेंद्र रावले साहेब यांच्यामुळे झालं असं आम्हाला वाटतं. आणि राजसाहेबांचे निष्ठावंत मनसेचे सर्व कार्यकर्ते यांनी आम्हाला खूपच सहकार्य केलं.
मुळात खरं तर मुंबई सर्वांची आपण नेहमीच म्हणतो. या मुंबईमध्ये ज्या ज्यावेळी मराठी माणसाचं आंदोलन झालं, मराठी अमराठी वाद पेटला, प्रांतवाद पेटला, त्यावेळी एक वाक्य नेहमी आलं किंवा एक सल्ला हा महाराष्ट्राला नेहमी देण्यात आला की मुंबई सर्वांचे, इथे कोणीही जाऊ शकतो, कोणीही राहू शकतो, कोणीही धंदा करू शकतो, नोकरी करू शकतो. की हे जे नाशिकचे शेतकरी आहेत, हे शेतकरी महाराष्ट्रातले शेतकरी आहेत, पण ज्यावेळी ते त्यांच्या पोटा पाण्यासाठी मुंबईमध्ये येतात त्यावेळी त्या मुंबईमध्ये, त्या भूमिपुत्राच्या हक्काच्या मुंबईमध्ये आणि जी मुंबई सर्वांची असा टाहो फोडला जातो त्या मुंबईमध्ये मात्र यांना धंदा करताना, व्यवसाय करताना किंवा स्वतःची छोटीशी टोपली लावून पोटा पाण्याचा कुठेतरी बंदोबस्त करताना एक प्रकारे त्रास झाला होता. त्यांना गाडी लावून दिली जात नव्हती. पण त्यावेळी मात्र कोणीही सल्ला दिला नाही, कोणीही शेतकऱ्यांना ज्यांनी हटकलं त्या हटकणाऱ्या माणसाला कोणीही सांगितलं नाही की बाबा मुंबई सर्वांची आहे आणि ते कोणीही व्यवसाय करू शकतो.
समस्या म्हणजे इथं काय होतं, म्हणजे आम्ही नवीन असल्यामुळे लोक त्रास देतात, बा इथं गाडी लावू नको, तिथं लावू नको, असे प्रकार करतात. पण तेच इथं यांनी आम्हाला हे मनसेवाल्यांनी खूप सहकार्य केलं, कायम आमच्या बरोबर राहिली, राहण्याची व्यवस्था करून दिली, पाणी लागेल तेव्हा नाश्ता सर्व काही व्यवस्था यांनी केली आहे आणि खूप सहकार्य पण केलेलं आहे.
ज्या ज्यावेळी शेतकरी कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरतो, आंदोलन करतो, त्यावेळी एक शहरी माणूस नेहमी एक टिप्पणी देतो की बाबा ह्यांना काय किती वेळा कर्जमाफी द्यायची, किती वेळा यांना आपण भीक द्यायची, अशा शब्दामध्ये आपण त्यांची अवहेलना करतो. पण आज सिद्ध होतंय की शेतकऱ्याला तुमची कर्जमाफी नको आहे, शेतकऱ्याला तुम्ही ज्याला भीक म्हणता ती भीक नको आहे. शेतकरी जो आहे तो तुमचा मराठी बांधव आहे, त्याला फक्त विश्वास हवा आहे, फक्त लढ म्हणा, मी तुझ्या सोबत आहे असा म्हणणारं एक नेतृत्व आहे आणि राज ठाकरेंच्या रूपात ते नेतृत्व कुठेतरी शेतकऱ्यांना मिळालेलं आहे.
मी 4 दिवस गाडी घेऊन आलो, त्यावेळेस हाच शेतकरी माझ्यासोबत होता. यांनी मला भाडं ज्यावेळेस दिलं तर हा फक्त 2,000 ते 2,500 रुपये घरी घेऊन गेला. आज त्याच्यानंतर हाच शेतकरी परत मला भेटला का म्हणे आपल्याला गाडी भरून परत मुंबईला जायचं का, आपली जे आहे रोल हे राहते भाऊ दादा आणि ते यांचा कॉन्टॅक्ट झाला, ते म्हणे आपल्याला तिथं माणसांनी 2-3 वेळा फोन केला का तुम्ही येऊनच जा. तर मग हे जे कार्यकर्ते तुषार भाऊ तेही तर 2-3 वेळा आमच्या शेतकऱ्याला फोन केला. तर ज्यावेळेस मी गाडी भरून इकडं आलो तर मला पहिले 8 दिवसापूर्वी आलो तर मला कमीत कमी 5 दिवस लागले घरी जायला. तर आम्ही काल सकाळी आलो तर आमचं फक्त 12 घंट्यामध्ये पूर्ण माल संपून आज फक्त राहिलेला 10 ते 5 बॅग आहे. त्याच्यानंतर आम्ही 12 घंट्याच्या नंतर आम्ही आज घरी जातोय.
मग तुम्हाला काय वाटतं किती रुपये घेऊन जात आहेत ते?
आमच्या पहिल्या आणि आत्तामध्ये जवळजवळ 10 ते 15 हजार रुपये फायदा आहे आज.
मनसेने मराठीचा मुद्दा हा आमच्याकडून चोरला. राज ठाकरे फक्त बोलतात पण मराठी माणसासाठी करतात काय, असे नानाविध प्रश्न आणि नानाविध आरोप आजवर मनसेवरती झाले, मनसेच्या कार्यकर्त्यांवरती झाले, खुद्द राज ठाकरे यांच्यावर देखील झाले. पण आता आपण शेतकऱ्यांच्या तोंडून त्यांच्या व्यथासुद्धा ऐकल्या आणि राज ठाकरे यांनी त्यांना जो एक विश्वास दिला त्या विश्वासाने काय एक बदल घडला, त्यांच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे एक नवीन दिवस आला, जो दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये यश घेऊन आला. एकंदरच हा जो एक उपक्रम आहे राज ठाकरे यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना दिला आहे, स्वतः पुढाकार घेऊन शेतकऱ्यांच्या उभारणीसाठी आणि शेतकऱ्यांना कुठेतरी त्यांच्या आयुष्यामध्ये एक ते स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे राहतील याच्यासाठी त्यांच्या मनामध्ये जो विश्वास निर्माण केला, जो पाठिंबा दिला, त्याचं फळ आज तुम्ही पाहताय, तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकताय.
मी फेसबुकवर एक कमेंट पाहिली होती की मुंबईमध्ये येऊन शेतकरी कांदा विकू शकतो, तर मी सहज त्या कमेंट टाकली की स्थानिक लोक भाजीपाला विकायचा त्रास देतात. तर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केलं आणि फोन झाल्यानंतर त्यांनी मला रावले साहेबांचा नंबर दिला आणि मी फोन केला तर रावले साहेब बोलले की तुम्ही या बिंदास, राज साहेबांचं काम आहे आणि आम्ही त्यांचं काम करतो, शेतकऱ्याला आम्ही मदत करणारच. आणि त्याप्रमाणे त्यांनी ती कल्पना सत्यात उतरवली.
कॅमेरामन निखिल परदेशीसह रिपोर्टर महेंद्र शेंडे, मुंबई.
ही आमची एक खानदानी परंपरा आहे. एकदा शब्द दिला की परत मागे नाही.